महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री DevendraFadnavis सध्या आपल्या सोबत आहेत. फडणवीस सर, खूप खूप अभिनंदन तुमचं या अत्यंत महत्त्वाच्या केंद्रीय निर्णयाबद्दल.
खरी गोष्ट आहे, संपूर्ण बारा कोटी जनतेचं अभिनंदन, जगभरातल्या मराठी माणसाचं आणि मराठी भाषा बोलणाऱ्यांचं, ऐकणाऱ्यांचं, सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वाधिक मी आभार मानतो देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींचे, की ज्यांनी इतक्या वर्षाचा हा लढा पूर्णत्वास नेला आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, जो खरं मराठी भाषा खऱ्या अर्थानं ज्याच्या ज्याची वाट संपूर्ण महाराष्ट्र पाहत होता.
हम्म. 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 गेल्या अनेक वर्षांपासून सर तुम्हीही यासाठी प्रयत्न करत होतात, अनेक साहित्यिकांशी बोललात, इतर क्षेत्रांमधल्या अनेकांशी तुम्ही बोलत होतात. आज हा निर्णय झाल्यानंतर मराठीसाठी कोणकोणत्या गोष्टी केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारकडून आता अत्यंत प्रामुख्याने लवकर व्हायला हव्यात असं तुम्हाला वाटतं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून?
मला असं वाटतं की आता मराठी भाषा ही क्लासिकल भाषा झाल्यामुळे, ही अभिजात दर्जा त्याला दिल्यामुळे, अभिजात दर्जा मिळाल्यानंतर त्याच्या संशोधनावर, त्याच्यातल्या साहित्याचं जे काही प्रचार प्रसार आहे त्या संदर्भात, त्या भाषेचा जो काही इतिहास आहे त्याच्या संदर्भात, आणि यासोबत ही भाषा रुजली पाहिजे, ती अधिक प्रगल्भतेनं लोकांपर्यंत पोचली पाहिजे, या संदर्भातल्या सगळ्या कारवाया आपल्याला कराव्या लागतील.
हम्म. हम्म. हा.
आणि आता त्याच्याकरता केंद्र सरकार पूर्णपणे आपल्याला सर्व त्याला मदत करेल, त्याच्याकरता निधी देखील आपल्याला उपलब्ध करून देईल.
हम्म.
त्यामुळे जगात जिथे जिथे मराठीच्या संदर्भात काहीही दस्तऐवज उपलब्ध आहेत किंवा कधीतरी वापरले गेलेले आहेत, अशा सगळ्या गोष्टी आता आपल्याला संकलित करता येणार आहेत.
हम्म. आज हा निर्णय घेत असताना, पाहत असताना आणि मनामध्ये प्रचंड आनंद आणि अभिमान असताना या इतक्या मोठ्या प्रवासामध्ये आजपर्यंत पोहोचेपर्यंत अनेकांची मदतही झाली, तुम्हाला आज कुणाकुणाची आठवण येते?
खरं म्हणजे मी असं म्हणेन की अनेक साहित्यिकांनी याच्यावर काम केलं आहे आणि आपण एक समिती तयार केली होती, त्या समितीने अतिशय उत्तम काम केलेलं आहे आणि आपण अनेक ग्रंथसंपदा त्याकरता दिल्या होत्या.
हम्म. हम्म.
लीळा चरित्र असेल, ज्ञानेश्वरी असेल, अगदी जुने जुने जे पूर्ण मराठीतले ग्रंथ आहेत ते ग्रंथ आपण दिले होते.
हम्म.
त्यामुळे या ज्या सगळ्या साहित्यिकांनी, ज्या सगळ्या प्राध्यापकांनी याच्यामध्ये आपल्याला मदत केली, त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो.
सर, आज अवघा महाराष्ट्र देवीची प्रार्थना करत असताना, नवरात्रोत्सवाला सुरुवात करत असताना ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सगळ्यांपर्यंत येते. निवडणुकांच्या धामधुमीमध्ये आपण सगळे असताना मराठीचा अभिमान आपल्या सगळ्यांसमोर या बातमीमुळे जागवला जातोय पुन्हा एकदा. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी तुम्ही वेळ काढून आम्हाला सगळी माहितीही दिलीत आणि तुमचीही प्रतिक्रिया व्यक्त केलीत. सर, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.